कढईमध्ये गव्हाच्या पिठाचे अतिशय सोप्या पद्धतीने मस्त मऊ लादीपाव कसे बनवायचे ते पाहूयात. बाहेर जे पाव मिळतात त्यामध्ये मैद्यासोबतच बऱ्याच अशा गोष्टी वापरलेल्या असतात जे आपल्यासाठी खूपच हानिकारक असू शकतं. आज आपण पाहूयात अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी ओव्हन न वापरता कढईमध्ये हे गव्हाच्या पिठाचे लादीपाव कसे बनवायचे. अतिशय सोप्या पद्धतीने पावभाजीसोबतच घरीच हे लादीपाव बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. आता ही माझ्याकडे ब्राऊन शुगर होती, त्याचीच मी पावडर करून घेतलेली आहे. यामुळे लादीपावला मस्त रंग येतो. याऐवजी आपल्या नेहमीच्या साखरेची पिठी साखर वापरू शकता. लादीपाव म्हटल्यानंतर यामध्ये ईस्ट तर पाहिजेच. तर इथे मी एक टेबलस्पून इन्स्टंट ईस्ट वापरलेला आहे. यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. पाणी जास्त थंड किंवा जास्त गरम नसावं. कोमटच पाणी वापरायचं म्हणजे ईस्ट चांगलं ॲक्टिव्ह होतं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटे हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता एका भांड्यामध्ये दीड कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. या ठिकाणी दीड कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा वापरलेला आहे. गव्हाच्या पिठापेक्षा मैद्यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे लादीपाव जास्त मऊ होण्यासाठी थोडासा मैदा यामध्ये वापरलेला आहे. पूर्णपणे गव्हाच्या पिठाची सुद्धा हे लादीपाव करू शकता. गव्हाचं पीठ आणि मैदा चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलं आणि तीन टीस्पून तूप घेतलेलं आहे किंवा आपल्या साध्या चमच्याने दोन चमचे तूप घेऊ शकता. तुपाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे हे पाव मस्त मऊ राहतील. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे आता बाजूला ठेवून देऊयात. दहा मिनिटानंतर हे पहा ईस्ट चांगलं ॲक्टिव्ह झालेलं आहे. असा याचा फोम तयार झालेला असेल तर समजायचं ईस्ट व्यवस्थित आपलं ॲक्टिव्ह झालेलं आहे. असा या पाण्याचा फोम तयार झालेला असेल तरच लादीपाव मऊ होतील आणि जाळीदार बनतील. आता हे ईस्ट घेतलेलं पाणी सुरुवातीला या पिठामध्ये घेतलं. तर सुरुवातीला थोडंसं हे पाणी घेतलेलं आहे, लागेल तसं हे पाणी घेऊन मिक्स करत राहायचं. आपल्याला हे पीठ थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे लागेल तसं यामध्ये दुधाचा वापर करायचा. रूम टेम्परेचरचंच दूध आहे, थंड किंवा गरम दूध वापरायचं नाही. तर हे पहा थोडं थोडं दूध घेऊन सैलसरच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता, पण दूध वापरल्यामुळे गव्हाच्या पिठाचे जरी लादीपाव असले तरीसुद्धा चांगले मऊ होतात. तर एक कप दूध घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप दूध शिल्लक आहे. साधारण या कन्सिस्टन्सीपर्यंत मळून घ्यायचं आहे. दुधाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आता एखाद्या चॉपिंग बोर्डवरती किंवा किचन ओट्यावरतीच सात ते आठ मिनिटे हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी जशी आपण कणिक रगडून घेतो त्या पद्धतीनेच हे रगडून घ्यायचं आहे. असं मळून घेतल्यामुळे लादीपाव मऊ व्हायला आणि जाळीदार व्हायला खूप मदत होते. तर हे पहा एका हाताने कणिक अशी पकडून ठेवायची आणि दुसऱ्या हाताने असं रगडत राहायचं, म्हणजे यातलं ग्लुटेन पटकन रिलीज होतं, रबरासारखं याला टेक्स्चर येतं आणि त्यामुळेच हे पीठ भिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. लादीपाव सुद्धा मस्त जाळीदार बनून तयार होतात.
तर हे पहा, हाताला आता ही कणिक चिकटत नाही, म्हणजे परफेक्ट तयार झालेली आहे. असा याचा गोळा करून घ्यायचा. एका खोलगट मोठ्या भांड्यामध्ये हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. अडीच ते तीन तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. यामध्ये ईस्ट असल्यामुळे हे पीठ चांगलं फुललं जातं, त्यामुळे खोलगट आणि मोठं भांडं वापरायचं. यावरती झाकण ठेवून एखादा किचन टॉवेल झाकायचा. अडीच ते तीन तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, किंवा जोपर्यंत हे पीठ व्यवस्थित वरती येत नाही किंवा फुलत नाही तोपर्यंत. आता एखाद्या स्टीलच्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलं आणि पिठाचं कोटिंग करून घेतलं. कढईमध्ये जशी प्लेट बसत असेल त्याप्रमाणे छोटी मोठी प्लेट वापरू शकता. तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ आता चांगलं फुललेलं आहे. हे पहा, याला जाळीसुद्धा तयार झालेली आहे. हे पहा, पीठ असं चांगलं फुललेलं असेल, फर्मेंट झालेलं असेल तर गव्हाच्या पिठाचे हे लादीपाव असून सुद्धा मस्त जाळीदार होतात, मऊ होतात. आता ही कणिक आपल्याला पुन्हा एक मिनिटभर मळून घ्यायची. हे पहा, याला रबरासारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे. मस्त जाळीदार हे पीठ झालेलं आहे, त्यामुळे लादीपाव सुद्धा अगदी परफेक्ट बनतात. हाताला जर जास्त चिकटत असेल तर थोडंसं तेल घेऊन हे व्यवस्थित मळून घ्यायचं. मैद्याचे लादीपाव तर आपण नेहमीच खातो. छोट्या मुलांना कधी कधी बाहेरचे लादीपाव खाल्ल्यामुळे पोटदुखीचा त्रास होतो, त्यामुळे घरीच असे गव्हाच्या पिठाचे लादीपाव बनवू शकता. आता चॉपिंग बोर्डवरती किंवा ओट्यावरतीच थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं, याचा व्यवस्थित रोल करून घ्यायचा. याचे समान दोन भाग करून घेतले. याचा एक भाग वापरून कढईमध्ये हे लादीपाव बनवून घेणार आहे आणि कणकेचा दुसरा भाग वापरून एअर फ्रायरमध्ये हे कसे बनवून घ्यायचे ते सुद्धा पाहूयात. हाताला जास्तच चिकटत असेल तर थोडंसं पीठ टाकायचं आणि एक रोल करून घ्यायचा. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. लहान लादीपाव हवे असतील तर लहान आकारामध्ये कट करून घ्यायचं. आता हे पाव बनवण्यासाठी पीठ भिजण्यासाठी किंवा फर्मेंट होण्यासाठीच जास्त वेळ लागतो. बाकीची सगळी प्रोसेस खूपच सोपी आहे. त्यामुळे पावभाजी बनवणार असाल त्या दिवशी लवकर सकाळी जरी हे पिठाची तयारी केली तरीसुद्धा दुपारच्या वेळी भाजीसुद्धा बनवून तयार होईल आणि पावसुद्धा तयार होतील. आता या पद्धतीने एक एक गोळा घेऊन असा फोल्ड करून घ्यायचा. खालची बाजू व्यवस्थित सील करून घ्यायची, एक गोळा करून घ्यायचा आणि पीठ लावून घेतलेल्या प्लेटमध्ये असे हे सेट करून ठेवायचे. एअर फ्रायरला सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. दुसऱ्या कणकेच्या भागाचे सुद्धा असेच गोळे करून घेतले आणि एअर फ्रायरमध्ये सेट करून घेतले. एकमेकांमध्ये थोडंसं अंतर ठेवून असे सेट करून घ्यायचे, कारण बेक झाल्यानंतर पुन्हा हे चांगले फुगतात. प्लेटवरती एखादा किचन टॉवेल झाकून पुन्हा एक ते दीड तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचे. एअर फ्रायर चालू न करता ते सुद्धा एक ते दीड तास असंच ठेवून दिलेलं आहे. दीड तासानंतर ज्या भांड्यामध्ये पाव बेक करून घ्यायचा आहे ते भांडं प्रीहीट करायला ठेवलं आणि हे पहा, दीड तासानंतर हे गोळे आणखी छान फुगलेले आहेत. ब्रशच्या साहाय्याने थोडंसं याला दूध लावून घ्यायचं, म्हणजे बेक झाल्यानंतर रंगसुद्धा चांगला येतो आणि वरची बाजू जास्त कडक होत नाही. आणि हे पहा, दीड तासानंतर हे सुद्धा पाव मस्त फुगलेले आहेत.
याला सुद्धा ब्रशच्या साहाय्याने दूध लावून घेतलं. पाच ते सहा मिनिटे हे भांडं प्रीहीट करून घेतलेलं आहे. यामध्ये ही प्लेट ठेवून दिली, झाकण ठेवलं. यावरती एखादी जाड वस्तू ठेवायची म्हणजे वाफ कुठूनही बाहेर येणार नाही आणि पावाला सुद्धा सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येतो. लो टू मीडियम फ्लेमवरती पस्तीस ते चाळीस मिनिटे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. एअर फ्रायरला एकशे साठ डिग्रीला वीस ते पंचवीस मिनिटे बेक करून घ्यायचं. तर हे पहा, एअर फ्रायरचा लादीपाव कमी वेळेमध्ये तयार झाला. थोडंसं याला तूप लावून घेतलेलं आहे. या ठिकाणी बटरचा सुद्धा वापर करू शकता. आता यावरती पुन्हा झाकून ठेवायचं, फक्त थंड होईपर्यंत म्हणजे पाच मिनिटे हे ठेवून द्यायचं. आणि हे पहा, पाच मिनिटानंतर मस्त लादीपाव बनवून तयार झालेला आहे. हे पहा, रंगसुद्धा चांगला आलेला आहे आणि मस्त जाळीदार लादीपाव बनवून तयार झालेला आहे. तर घरी एअर फ्रायर असेल तर हे काम अतिशय सोपं होऊन जाईल. चाळीस मिनिटे झालेले आहेत, गॅस मी बंद केलेला आहे आणि या भांड्यातले लादीपावसुद्धा तयार झालेले आहेत. हे पहा, याला सुद्धा एकसारखा सगळीकडून मस्त रंग आलेला आहे. हे सुद्धा एअर फ्रायर सारखेच चांगले फुललेले सुद्धा आहेत. तर हे पहा, कढईमध्ये किंवा कुकरमध्ये जरी बनवणार असाल तरी सुद्धा लादीपाव परफेक्ट बनवून तयार होईल. याला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलं, टॉवेल झाकून एक पाच मिनिटे असंच ठेवून दिलं. तर या पद्धतीने कढईमध्ये सुद्धा हे लादीपाव अतिशय सोप्या पद्धतीने बनवू शकतात. यामध्ये मैद्याचं प्रमाण सुद्धा अतिशय कमी आहे. कढईमध्ये बनलेले हे लादीपाव खालच्या बाजूनी थोडेसे कडक होतात, पण पावभाजीसाठी बटर लावून आपण थोडंसं हे भाजूनच घेतो, त्यामुळे पावभाजीसोबत हे सुद्धा चवीला खूप छान लागतात. तर हे पहा, मस्त मऊ आणि बाउन्सी असे हे लादीपाव बनवून तयार झालेले आहेत. या दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने लादीपाव घरीच बनवू शकता किंवा ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा गव्हाच्या पिठाचे हे लादीपाव खूप सोप्या पद्धतीने बनवून तयार होतील. थोडंसं बटर आणि पावभाजीचा मसाला लावून तव्यावरती हे भाजून घेऊ शकता. पावभाजीसोबत हे पाव चवीला अतिशय छान लागतात. पावभाजी तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते, पण या भाजीसोबत फक्त ब्रेड किंवा पावच चवीला चांगला लागतो. बाहेरचे ब्रेड किंवा पाव आपल्या मुलांसाठी आणि आपल्यासाठी सुद्धा खूप हानिकारक असतात. त्यामुळे या पद्धतीने घरीच तुम्ही गव्हाच्या पिठाचे लादीपाव नक्कीच बनवू शकता. आणि हे पहा, बाहेर जसे लादीपाव मिळतात तसंच याला टेक्स्चर आलेलं आहे. पूर्णपणे मैद्याचे हे लादीपाव बनवले तर आणखी हे फुगतात आणि मऊ होतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.